केसरी हिंद केसरी हरण्या अ, याच्या दावणीला. आणि भरपूर दिवस झालं हरण्याची जी मागं एक मैदानामध्ये तब्येत थोडी बिघडली होती, त्या आजारातून हरण्या आता बाहेर आलेला आहे आणि लवकरच आपल्याला मोठी मैदानं गाजवताना हरण्या दिसणार आहे. अ, तुम्ही टायटल आणि थंबनेल बघून आला असाल की माळशिरस मैदानाचा टायटल थंबनेल टाकलाय, तर तोच नियोजन आज आपण जाणून घेणार आहोत. हेमंतदादा फुलोरे याही आपल्याला कॉल केला आहे की बघूया काय नियोजनाचा मुलाखत पण भेटणार आहे आपल्याला थोड्या टायमामध्ये आणि त्या मुलाखतीमध्ये माहीत पडेल आहे माळशिरस मैदान. कारण मागच्या वर्षी ना तिथं दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी राहिलेला आहे हरण्या आणि आता या सीझनला बावीस तारखेला तो आहे आणि भरपूर आजारी होता. तुम्ही जाऊन लाईव्ह व्हिडिओ पण बघू शकता माझा, त्याच्यामध्ये डॉक्टर आलेलं, डॉक्टरांनी पूर्ण ट्रीटमेंट केली हरण्याची आणि तिथून हरण्या बरा झाला आहे. आता आता एकदम व्यवस्थित आहे, सध्या तुम्ही बघू शकता. आणि त्याच जोमात त्याच जोशात पुन्हा हरण्या आपल्याला पलताना दिसेल आता लवकरच मोठ्या मोठ्या मैदानामध्ये. आणि आज बघूया, बबलू दादांनी कॉल केलाय मला की लवकरच मुंबईचा बादशाह सुंदर एक्क्याण्णव एक्क्याण्णव नक्कीच सर्व बैला आहेत मुंबईला, खूप टॉपची बैला, त्याच्यामध्ये हरण्याची गिनती सुद्धा होत आहे. कारण तुम्ही बघितलं असेल आपला विषयच भारी या चॅनलवरती जी टॉप फाय बैलांची लिस्ट त्यांनी दाखवली या सीझनला, त्या सीझन सीझनमध्ये चौथ्या क्रमांकावर हरण्याचा नंबर सुद्धा दाखवला गेला. कारण खूप सारी मैदानं त्यांनी गाजवली या सीझनला. मेन म्हणजे पुसेगावचा हिंद केसरी झाला आणि सरांच्या विषयी पण आज मी बबलूदादांशी चर्चा करणार आहे, कारण खूप चांगली मैत्री होती त्यांची आणि त्याच्याच याच्यानुसार आज आपल्याला बबलूदादांनी बोलवलंय, कारण निंबाळकर सरांबद्दल सुद्धा थोडंफार बोलणार आहेत ते. कारण सरांचं आणि हेमंतदादांचं खूप चांगलं संबंध होतं आणि आता पण पुढं पण राहतील, कारण त्यांच्या परिवाराच्या पाठीशी नक्कीच आज मुंबईचे गाडा मालक तुम्ही बघितलं असतील, राहुलभाई पाटील यांनी काल एक मुलाखत पडली, त्या मुलाखतीमध्ये सांगितलं की जोपर्यंत सरांना न्याय नाही मिळत आणि न्याय नाही मिळाला तर हा बैलगाडा शर्यत क्षेत्र राहुल दादा सोडून देतील. कारण सरांची आणि राहुल दादांची खूप चांगली मैत्री, तसेच भरपूर सारे गाडा मालक हे सरांचे आपल्या मुंबईमधले मै सर्वांची मैत्री होती आणि सरांनी ते नातं जपलं. कारण भले परखड बोलणारे होते पण जे काय होतं ते त्याच्या तोंडावरच होतं, मनामध्ये काहीच नव्हतं. चला व्हिडिओला लाईक पण करा प्रत्येक जणांनी आणि नवीन कोणी जर चॅनलवर जर जोडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा, कारण जेणेकरता आणि जी बेल आयकन आहे ती प्रेस करा, कारण तुम्हाला माझ्या ज्या पण नवीन व्हिडिओ येतील त्या बघायला भेटतील.
अ, हरण्याला पैरा कोणता असेल माळशिरसला, नक्कीच त्याचीच व्हिडिओ थोड्या टायमामध्ये पडणार आहे. बघूया काय म्हणतात आता हेमंतदादा येतात थोड्या टायमामध्ये. अ, बिंजोरचं मैदान रविवारी चौदा तारखेला आहे. अ, त्या मैदानाला मला तर वाटतं भरपूर साऱ्या मुंबईच्या गाड्या पण जमल्यात. मागे एक नऊ तारखेचा मैदान घोषित केला होता अ, सासवडला, तो पुण्यामध्ये तो मैदान रद्द झाला. अ, मी सुद्धा गेलेलो त्या मैदानाला, पण तो मैदान रद्द झाला. आणि त्याच्यानंतर आता पुन्हा चौदा तारखेचा मैदान काय माहिती होतं की नाही माहिती, झाला तर बघूया, जाण्याचा प्रयत्न करीन मी. आणि गेलो तर तुम्हाला अपडेट नक्कीच भेटेल आपल्या चॅनलवरती. हरण्या, अ, चला मित्रांनो हरण्या जवळ जाऊया. ये हरण्या ये, बघा कसा जवळ येतोय, बघा आता दाखवतो तुम्हाला. अ, चला सर्वांना हाय पण करतोय बघा. ये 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 इकडं ये. किती पण ॲग्रेसिव्ह असला तरी तो माणसं ओळखतो. आता नेहमी अ, जरी मी एकदम जवळ बोलून जात नाही तरी पण तुम्ही बघू शकता, आला बघा माझ्या जवळ. आणि तो सांगतो बस त्याला गोंजरायच्यासाठी, कारण प्रेम असतो मित्रांनो, जो आपल्या नंदीचा प्रेम आपल्या मालका मालकावर त्याच्या चाहत्यांवर झालेला असतो, तो कधीच विसरणार नाही हरण्या. आणि बघू शकता तुम्ही हरण्या सांगतोय मला गोंजरा, मला गोंजरा. त्याला आवाज दिल्यानंतर लगेच तो जवळच येतो, बघू शकता तुम्ही. ये हरण्या, हरण्या ये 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 इकडं, ये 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 इकडं. मित्रांनो हरण्यानी ना खूप सारा नाव, मला तर वाटतंय घरणिकीचा राजा पण असू शकतोय, कारण माळशिरसचा मैदान म्हणजे एक जुना अडतीसवं वर्ष या मैदानाला या सीझनला होतोय. आणि खूप नाव त्या मैदानाचं आहे, हिंद केसरी मैदान आहे. आणि तिथं म्हणजे सर्व आपली जी टॉपची हिंद केसरी बैलं आहेत, ती महाराष्ट्रामध्ये जी नामवंत बैलं आहेत किंवा जी नवीन आता घडतात बैला, ही सर्व बैलं आपल्याला तिथं पाहायला मिळतील. चौदा तारीखेला मथुर, चौदा तारखेला माहिती ना आपल्याला मथुर आहे का नाही, पण कदाचित मला वाटतं हरण्या असू शकते चौदा तारखेला किंवा सोळा तारखेला, कारण आज हरण्या मुंबईवरून पुन्हा घाटावर चाललेलं आहे. आपल्याला त्याचं नियोजन काय आहे तर ये हरण्या, हरण्या ये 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 इकडं. बघा बघा मित्रांनो, याला म्हणतात प्रेम.
माळशिरस हा नक्कीच गणिकीचा राजा आणि हरण्या ही जोडी पळेल. बघूया, कदाचित असू पण शकतो, कारण आता राजाने त्या दिवशी पण एक नंबर केला. जो एक्का होता, एक्का आणि राजा खूप चांगली गाडी पळाली. आणि मागं पण जिथं खास होता हरण्याला जो आपल्या त्रास झाला तिथं पण राजानेच नंबर घेतला होता. म्हणून राजा मला वाटतं या सीझनला खूप चांगला गरिबाच्या दावणीचा बैल आहे तो आणि त्यांनी अख्ख्या घरणिकीचं नाव पूर्ण जगभर केलं आहे. मथुरची अपडेट आता मथुर कालच घाटावर गेलेला आहे, तुम्ही बघितले असेल व्हिडिओ. निंबाळकर सरांच्या घरी मथुर तुम्ही बघितला असेल, राहुल दादा पण होते तिथं. आणि मथुरची अपडेट पण तुम्हाला घाटावरची आता तिकडचे जे युट्यूबर्स आहेत ते नक्की देतील आणि इकडचं काय असेल ते तुम्हाला मी नक्की सांगेन. मथुर कोणत्या मैदानात पळणार? मथुर पण लवकरच आपल्याला एखाद्या मैदानात पळताना दिसेल. हा हरण्या बरा झाला आता. नक्कीच हरण्याचा खूप आजार वाढला होता मागं आणि त्याच्यामुळं हरण्याची तब्येत खूप बिघडली होती. मथुर येईल का माळशिरसला? मला तर वाटतं मथुर आणि कदाचित निंबाळकर सरांचा सर्जा सुद्धा पण पळू शकतो माळशिरसला, कारण एक भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून निंबाळकर सरांना दिली जाईल ती. पन्नास पन्नास नक्कीच सोन्याचा पण खूप नाव झाला या बैलगाडा क्षेत्रामध्ये. आता त्याची निवृत्ती झाली, पण निवृत्ती झाली तरी पण ठाट तोच आहे त्याचा, कारण त्याला कोणीच विसरू शकत नाही. आज मुंबईचा खरा सर्वात आधी नाव के करणारा बैल असेल तर तो सोन्या असेल. या काही कालामध्ये आधी पण भरपूर सारी बैलं होऊन गेली, पण आता सोन्याने निवृत्ती घेतली आहे. सॉरी मित्रांनो. हिंद केसरी मन्याबाई, मन्याबाईंनी जो आपल्या पलनाच्या जोरावर जो नाव केला तो कोणीच विसरू शकत नाही, कारण तो अजर अमर राहिला बैल. जरी तो आज आपल्यामध्ये नसला तरी पण त्यांनी खूप सारा काल गाजवला आणि त्याच्याच पावलोपावली त्यांच्या जी मालक आहेत ते नक्की दुसरा एक मन्याबाई नक्कीच आपल्या समोर घेऊन येतील लवकरच, कारण त्याच्यासारखं नाही होणार, पण त्यांच्या दावणीला लवकरच एक नवीन हिंद केसरी बैल घाटाचा राजा दिसेल आपल्याला. हरण्या घाटावर कधी दिसेल? लवकरच हरण्या घाटावर दिसणार आहे आपल्याला, कारण आता मोठी मोठी मैदानं येत आहेत आणि मोठी मैदानं म्हटलं की तिथं हरण्याचं नाव असणारच, त्याच्यामुळे आपल्याला हरण्या लवकरच आता घाटावर दिसेल.
मथुर आणि सुंदर एक्क्याण्णव एक्क्याण्णवला पलताना बघायचं आहे. बघूया, कदाचित कालांतरामध्ये ही जोडी पलू पण शकतो, कारण हा बैलगाडा क्षेत्र आहे, याच्यात कधी कुठला काय क्षण येईल तो आपण सांगू शकतो नाही. कारण जरी विरोधात जरी बैला पलतात, आज तुम्ही मथुर आणि बकासूरचाच एक या घेऊ शकता, कारण भरपूर वर्षे ते विरोधात बैला पळाली, पण एक त्या मैदानाला आठवण म्हणून त्याचा इतिहास रचला गेला. तसंच कदाचित एक्क्याण्णव एक्क्याण्णव सुंदर आणि मथुर पण आपल्याला पलताना दिसेल. चला, व्हिडिओला लाईक करा. दोनशे चारशे लोक जुळतात लाईव्हवर आणि व्हिडिओला खूप कमी लोक लाईक करतात. चॅनेलवर नवीन कोणी जुळलं असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला प्रत्येक अपडेट हरण्या असो, बादल असो, सुंदर असो, मथुर असो, सर्वांच्या अपडेट तुम्हाला मुंबईच्या मिळत राहतील. आणि घाटावर गेल्यानंतर पण घाटावरच्या पण अपडेट तुम्हाला मी पोचवत राहतो. आता त्या दिवशी पण मी गेलेलो. घरणिकीचा राजा आणि लखन कधी पलेल बघूया. तो पैरा कधी जुलून येतो. ज्या दिवशी पलून पलेल त्या दिवशी नक्कीच गाडी नंबरातच राहील, कारण काल पण एक न मैदान झालं तिथं लखन आणि त्यांची घरचीच गाडी होती, त्या तो दोन नंबर सेमीला गाडी ती या झाली. आणि मुंबईचा जो मानघरकरांचा वादल आहे त्यांनी ती लखनची गाडीचा त्या पराभव करून तिथं पुढं फायनलला उरी घेतली. आणि खूप सारा प्रेम त्या वादलला सुद्धा मिळतोय मुंबईचा, कारण वादल सुद्धा असा बैल आहे ना की मैदानामध्ये गेल्यानंतर तो गुलालातच दिसतोय आपल्याला. आणि हरण्याची आता जागा पण बदलवलेली आहे मित्रांनो. तुम्ही बघितलं असेल भरपूर उन्हाळ्यामध्ये ते दादांच्या घराच्या बाजूला गोठा आहे तिथं होता गोठ्यामध्ये, आणि आता पावसाळ्यामध्ये हरण्याला बाहेर ठेवलं आहे, कारण तिथं थोडी तिथं हवा पण आता नेचर नेचर कसं आहे माहीत आहे ना तुम्हाला, आता थंड वातावरण, त्याच्यामुळे थोडा हव्याचा पण परिणाम त्याच्या त्याच्यावर राहील. आणि त्याला एक व्यवस्थित म्हणजे खाता पिता पण आता बाहेर आणि सर्व काही बघायला पण तिथं आतमध्ये काहीच बघायला नव्हतं भेटत त्याला. नाही, फर्स्ट टाइम लाईव्ह नाही, हरण्याच्या भरपूर साऱ्या लाईव्ह आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. हरण्याला ज्या वेळेला डॉक्टरनी जे त्याच्यावर ट्रीटमेंट केली ती लाईव्ह तर खूप चांगली आहे आणि ती भरपूर लोकांनी बघितली आहे, पन्नास ते साठ हजार लोकांनी बघितली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. कारण हरण्यावर तितका प्रेम आहे, अखंड महाराष्ट्राचा प्रेम मिळवणारा म्हणजे हा मुंबईचा हरण्या. त्यांनी आपल्या मालकाचं या द्वारली गावाचं नाव अखंड महाराष्ट्रभर जगभर केलं आणि लवकरच मोठी मैदानं अजून गाजवेल. चला तर मित्रांनो, मी आता लाईव्ह बंद करतो आणि थोड्या टायमामध्येच आता आपले हरण्याचे मालक हेमंतदादा फुलोरे यांच्याशी आपण जोडूया, कारण बघूया काय म्हणतात, हरण्या कसा आहे आणि पुढची कुठली नियोजन असतील हरण्याची ती पण बघूया.
अ, नक्कीच अ, मित्रा, तुझा फर्स्ट टाइम लाईव्ह, नक्कीच स्वागत आहे तुझा माझ्या चॅनलवरती. आणि नेहमी चॅनलवरती येत राहा, आपल्या चांगले चांगले व्हिडिओ असतात. कुठल्याच गाडा मालकाची भांडणं काहीच नाही आपल्या चॅनलवरती. तुम्ही जाऊन पूर्ण चॅनल जरी सर्च केलं ना आपला तरी बघू शकता. एकही अशा चुकीच्या बाईट किंवा काहीच घेतलेलं नाही आतापर्यंत मी. आणि त्याच्यामुळे आपल्या चॅनलची ओळख झालेली आहे आणि तुमचा समजा प्रेम मिळतोय ना, त्याच्यासाठी खूप सारा धन्यवाद. चॅनलला आपल्या लवकरच आता बघूया हंड्रेड के हा पण आपल्याला आपल्याला भेटणार आहे सिल्वर प्ले बटन लवकरच. आणि तो सर्व तुमचा प्रेम आहे. अ, निंबाळकर सरांचा सुंदर वापस मिळाला का? अ, सरांचा सुंदर बघूया आता कधी मिळेल. मिळाल्यानंतर त्याचे अपडेट लवकरच भेटेल आपल्याला. कारण अ, सरांचा सुंदर मिळाला की त्यांना एक प्रकारे न्याय पण मिळाल्यासारखा होईल आणि त्याच्या नावाने, सरांच्या नावाने सुंदर पलताना पण दिसेल आपल्याला, सर्जा पलताना दिसेल. त्या ताई आहेत तेही त्या माहिती दिलीच आहे आपल्याला की सर्जा आणि सुंदर ही सरांच्या नावाने नेहमी पलताना दिसते. चला मित्रांनो, आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता थोड्या टायमामध्ये आपल्याला बबलू दादांनी बोलवले इथं, बघूया काय बोलतात ते आणि त्यांच्याशी चर्चा करू.